शकता 2005. हे बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेला. अजून कांदा किती होता आपल्याकडे?
अजून बरं 4 चाळ्या भरेल माझ्याकडे.
4 चाळ्या किती आहे का?
4 चाळ्या.
300-400 क्विंटल,
हा, मग असं आता 700-800 क्विंटल भरायला पाहिजे.
700-800 क्विंटल होते किती नेमकं कांदे?
हो. आता होते ते तर 8 एकर होते.
हो का? अरे 5च मिनिटात येऊ राहिलं.
हा,
आलो चालू.
नाही, अपेक्षा भाऊ 2 अजून ते 1000 रुपये वाढायला पाहिजे.
पण इतर शेतकऱ्याकरता तुमचा कांदा एक सुपर आहे म्हणा, परंतु 2000 तुम्हाला भाव भेटला ना, मग तरी समाधानी नाही तुम्ही.
हा हा, हो. ते कालच्या हिशोबानं ते आणायला लागले ना आम्हाला.
हो का?
काल भाव कमी केले त्यांना.
काही सड होती का कांदे?
हा, नाही, सडबीड काही नाही.
सड होती का? मग एक थोडं वर धरा मग.
हा,
हा
घ्या घ्या.
मग नाही नाही मला ते आज तुम्ही कांदा किती स्टोअर करत होता म्हणे?
मी कांदा 700 क्विंटल.
700 क्विंटल.
हो, 700 मधून 1,500 रुपये विकला असं.
700 मध्ये किती द्याला तुम्ही? हा, 1,500 असं कोणतं गणित लावलं तुम्ही?
150 क्विंटल विकला, 150 150.
150 मिळलं 1,500.
हा,
आता हे गणित कोणतं नाही आपलं. बरं झालं, उगाच असतं शेतकरी.
काय
बरं 1.5 म्हणजे आपलं 150 क्विंटल का फक्त 3-4 ट्रॅक्टर विकले.
150 क्विंटल. हा, 3-4 ट्रॅक्टर विकला.
मग मग तुमचं म्हणणं आहे अजून भाव वाढला पाहिजे. वर धरा माईक, वर धरा तुम्ही.
मग काय वर लागतो?
मग आवाज तर त्याच्यात येतो ना मग.
याच्यातून आवाज आहे का?
हा बोला.
हो, बोला हो तुम्ही. धरे
बर एक मिनिट बोला तुम्ही, त्यांना देऊन टाका नाही.
धरा.
मित्रांनो बघू शकता की काय होतं हे शेतकरीला असतं मित्रांनो. इकडे आपल्या मार्केट सारखं नाही, इकडे जरा नवीनच इकडे कार्यक्रम.
हा, कुठं तुम्ही?
तर मित्रांनो चॅनल मध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून लासुर स्टेशन कांदा मार्केट तुम्हाला रोजचे अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती आणि धान्य मार्केट आणि तसेच बैल बाजार या सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर टाकत असतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण गंगापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता लिलाव झालेला आहे, बीट झालेला आहे. तर मित्रांनो आपल्या मार्केट पडता इथं भरपूर प्रमाणात कमी बीट असतं, म्हणजे गाड्या असत्या, परंतु आज दुपारचे बीट आपण इथं हजर आहोत आणि दुपारचं बीट जरा बघितलं तर 2000 रुपये शेतकऱ्यांचा गेलेला आहे हायेस्ट कांदा जरा बघितलं तर. तर मित्रांनो चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याविषयी आपले व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मी टाकतच असतो. धन्यवाद. काय भाव गेले आज? ओ काका, कोण आहे? कोण शेतकरी तुम्ही का?
1600.
1635 गेले का? मित्रांनो बघू शकता की सुपर कांदा आहे आणि 1635. काही कांद्याच्या भावात काही वाढ झाली का?
नाही ना, भाव कमी झाला.
भाव कमी झाले आणखी. दिवाळीनंतर भाव वाढले, पण आता डबल रिवर्स झाले.
हा, रिवर्स झाले.
ओके.
आज 100 वर्ष दिवस वाटतील.
हो का?
कमी जास्त.
हो का? हे कांदे कोणाचे आहे काका? तुमचे आहे का? काय भाव गेले? काय म्हणले? 14.5 गेले. पावती दाखवा आपली.
लिहिलेलं कुठे? अमाऊंट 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 पाहिजे आपल्याला, ते नाही पाहिजे. ओके मित्रांनो, बघू शकता की 1625, 1450. काय आहे, भाव वाढले का कमी झाले? कालच्या पेक्षा आज कमी. म्हणजे दिवाळीच्या नंतर चांगलं 2000 2200 लोक गेलतो तुमच्याकडे मार्केट, परंतु लगेच कमी झाला, आता कमी झाले. ओके मित्रांनो, बघू शकता हे कोणाचे कांदे तुमचे आहे का? उभे राहते तिथं. मित्रांनो बघू शकता की एकच सुपर कांदे आहे मित्रांनो. काय भाव गेले काका तुमचे कांदे?
1615.
1615. मित्रांनो बघू शकता की 1615. किती कांदे तुमच्याकडे अजून?
अजून काय 10 5.
हा, 10-12 टन. आणि कांदे किती कोत लावेल तुम्ही?
आणि काय 2 एकर.
दोन एक टन लावेल, 2 एकर लावेल ती.
2 एकर.
आता त्याला सरासरी काय भाव गेलता?
आता साधारण नाव आहे परवडले नाही.
हा,
मग ज्यावेळेस काढले त्यावेळेस 1600 भाव होते आणि आजच 1600 गेले.
काय म्हणले बोला?
ज्यावेळेस आमचे कांदे काढले, आता 8 महिने झाले आम्हाला साठवून, तरी पण त्यावेळेस 1600 भाव होते आणि आज पण 1600 गेले आणि आज पण 1600 भाव आहे.
हो, आज पण 1600.
म्हणजे शेतकऱ्याची एकदम दुर्दैवी अवस्था झाली.
कशामुळे नेमकं काय कारण,
म्हणजे शेतकऱ्याची म्हणजे एकदम दुर्दैवी अवस्था झाली.
याला जबाबदार कोण?
सरकार जबाबदारी आहे.
कशामुळं?
म्हणजे सरकार हा कांदा आयात करतो टायमाला,
हा, नाही आयात नाही केला सरकारने, निर्यात धोरण चांगलं नाही असं म्हणा.
निर्यात धोरण चांगलं नाही.
आयात नाही केला आपल्याकडे कांदा.
सरकार निर्यात धोरण राबवलं नाही. म्हणजे बाहेर माल जाण्याला परवानगी दिली नाही शेतकरी.
हा, म्हणजे आपल्याकडे कांदा भरपूर होता.
म्हणजे ज्यावेळेस हा कांदा 8 महिने वर काढला होता त्यावेळेस पण 1600 जात होता आणि आज पण 1600
हा हा, जागेवर तुम्हाला 1600 मागितला, तुम्ही नाही दिला.
तरी दिला नाही. त्यावेळेस दिला नाही आणि आज पण 1600 गेला.
आणि हो का, खराब किती झाले ते कांदे?
खराब म्हणजे निम्मे कांदे खराब झाले.
निम्मे कांदे खराब झाले.
हो.
बियाणं कोणत्या कंपनीचं आपलं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगा रॉयल किंग.
हो.
ओके मित्रांनो बघू शकता एकच नंबर कांदे आहे, पण शेतकरी काही समाधान नाही मित्रांनो भाव.
शेतकरी समाधान नाही.
ओके, आपण पुढे घेऊ आता. इकडे जर का आवडले सारखे शेत 1190. तर कांद्याचे भाव वाढले का कमी झाले तुमच्या?
कमी झाले आमचे.
काय भाव गेले ते पहिले? सुपर 1400 गेला हा कांदा.
पहिले 1400 रुपये.
कधी आणला तुम्ही? आणला कधी होता? मागच्या हप्त्यात. मागच्या हप्त्यात आणला होता, तेव्हा 1600 गेलता, 1400. आता 1200, 200 रुपयांना ते झालं. ओके मित्रांनो बघू शकता की 200 रुपये नाही शेतकऱ्याचे कांदे कमी झालेले आहे. एकाच मिनिटात बाबा तुमचा कांदा काय भाव गेला? 1400 रुपये. भाव वाढले का कमी झाले तुमचे? मागच्या हप्त्यात आणला होता कांदा, काय भाव गेला होता? 1650. तर कांदे किती काय आपल्याकडे? 150 क्विंटल. ओके. किती स्टोअर किती करेल होता? 400 क्विंटल. सरासरी भाव काय लागलो होता आपल्या कांद्याला? तेव्हा कमी होता दिवाळीच्या अहवाल आहे की नाही? 1000च्या आतमध्ये गेलं. ओके चालेल, ओके. मित्रांनो बघू शकता की शेतकरी भरताय, काही काही बोलताय. काका तुमचे कांदे तुमचे का? काय भाव गेले?
1250.
1250. तर मग खुश नाही का तुम्ही? हा,
काय
किती होते कांदे आपल्याकडे? हा, सगळे तोट्यात आहे.
सगळे तोट्यात यावर.
एक मिनिट जरा सगळे तोट्यात. नेमकं काय कारण झालं काय नेमकं?
मार्केटच नाही तर काय,
हा, काय म्हणले?
मार्केटच नाही.
मार्केट नाही का? मार्केट माग वाढले होते आपले जरा मागच्या हप्त्यात बघितलं
किती वाढले? 8 दिवस वाढले तरी काय फरक पडतो? आणि आता वजन किती घटले?
लेवल कमी झाली, वजन घटलं.
50% पर्यंत वजन घटलं, काय राहत?
हा, मग तुमचं काय म्हणणं नेमकं?
काय म्हणे, कांदे कमी पिकवायचे, बाकी काय.
किती अपेक्षा काय तुमची? तुम्हाला अपेक्षा किती होती?
कांदा ठेवल्यानंतर आहे ना, कांदा डबल व्हायला पाहिजे. उन्हाळ्यात जो रेट राहतो ना 1000 रुपये, जर डबल कांदा गेला तर ती लेवल होती.
हा, तर शेतकऱ्याला पुरत बा.
हा, तर पुरत म्हणजे ती लेवल होती खर्चाची, याची म्हणजे प्रॉफिट होतो त्याच्यात. पण आज रेटाचे 1000 1200 रुपये आता रेट चालू होते, तर काय परवडतं त्याच्यात?
हा, परवडत नाही बा
परवडत नाही, तोट्यात येईल.
तोट्यात शेती.
वजन घटतं ते 30-30 40-40% वजन घटतं.
ओके चालेल, धन्यवाद. एकच मिनिट, हे सुपर कांदा घेतोय. हे कोणाचे कांदे? कोणाचे तुमचे? एकच नंबर कांदे दिसू राहिले जरा.
एक नंबर आहे.
हो, काय भाव गेले कांदे?
2005.
2005. चांगला आहे मारला तुम्ही मित्रांनो. भाऊ ओ काका, कोण तुमचे का? काय भाव गेले?
1790.
1790. कांदा एकच नंबर आहे मित्रांनो, सुपर कांदा आहे. हा, काय भाव गेले म्हणे काका?
1790, 1790.
1790. तुम्ही घेऊ चॅनल डिलीट होतं काय मग? 1790. जेव्हा चांगले भाव होते तेव्हा काय गेले?
असेच गेले 1200, 1500, 1600. 1600ला गेले, 1600.
1600 त्याच्यावर नाही गेले. 2000 भाव होता तेव्हा काय गेले तुमचे?
मी इकलेच नाही तेव्हा, आणले.
तेव्हा आणलेच नव्हते. तुम्हाला वाटलं भाव वाढ, बाबा घरी होते. ओके. अजून किती कांदे म्हणे तुमच्याकडे?
आहे 50.
100 क्विंटल.
100 क्विंटल कांदे.
50.
किती स्टोअर केले होते यंदा?
हा.
का 800 क्विंटल.
800 क्विंटल.
ओके.
कोणतं पेज आहे आपलं?
मित्रांनो बघू शकता कोण आहे शेतकरी? काका तुम्ही का?
शेड बोलले देव बोलले विषय संपला.
तुझी रेकॉर्डिंग आहे एकदा. कोणाच नाही घेतले चालेल, फक्त याची घे.
चल घे, चल आपले घे.
900 रुपये, 1100 रुपये,
1100 घे, 1100.
हा, त्याच्यावर 5.
11, 12, 1300 रुपये, 1300, 1300, 1300 मिलापा.
त्याच्या जरा नमन बी बोला त्याच्या का. 325,
325 रुपये, 330 रुपये, 425, 525, 525, 600 रुपये, 600,
425, 550. ए
600 रुपये, 600. जय माता दी.
दादा, आता बाजार सुरू केला का? बाजार
300, 400 रुपये, 400, 405, 500, 600, 700, 800 रुपये, 800, 805, 810 रुपये, 900 रुपये, 905 रुपये, 910, 950, 1000 रुपये, 1000, 1005, 1025, 1030, 1050, 55, 1060, 1060, 1065, 70, 1070, 1070 लकी.
900, 950, 1000, 25, 50.
भेट होती भाई आपली 75. ए दादा, याला घ्या रे बाजूला तुम्ही. हो ना, याला घ्या रे तुम्ही. पोरगी पार आहे का? चाल चांगली बरं का, चांगलं जवान पोरग आहे.
1100, 1100, 11, 1200 रुपये, 1205, 1300 रुपये, 1305, 1325, 1330, 1335, 1340, 1350, 1355, 1360, 1365, 1370, 1375, 1380, 85, 1390, 1395, 1400 रुपये, 1400, 1400 ओम साई.
ए 1300, 1350. थेट आवक नाही, आवक गायब. हो शेट, ॲव्हरेज माल आहे 16 तर तरी माझ्या हिशोबाने टाईट विकले. मी माल नाही घेतले काल.
100 रुपये, 100, 105 रुपये, 110 रुपये, 15, 20, 25, 30, 200 रुपये, 200, 205 रुपये, 210 रुपये, 215, 220 रुपये, 225, 230, 35, 240, 45, 300 रुपये, 300, 305 रुपये, 325, 350, 355, 355, 355 जिजाऊ.
मग 14-15च माल होते ना, मग कुठं काय पैसे सांगा बरं. तांबीरचे भाडं 5000 रुपये भाडं तांबीरचे, हे 700 रुपये खर्च झाले, कुठं पैसे होते मग? बिलटी खाऊन टाका, पण बिलटी एक गुट्टी केली आणि एक टक्के केली, बस संपलं. बाकी पुढे
1011, 12, 1300 रुपये, 1305 रुपये, 1325, 1350, 1400 रुपये, 1405, 1405, 1410 रुपये, 1410, 14, 1415, 1420, 1425, 1430, 1450 रुपये, 1455, 1455 लाखी.
25, 50. इकडे आपलं गार्डन आहे.
1200, 1250, 1300, 1400, 1450 रुपये, 1475, 1500 रुपये, 1525.
1450, 75, 1500, 1525. हा.
आर बडाव.
ते भैया इकडे फालक खोल हे खोला त्या मालक नाही आम्हाला. हा, खोल पुलड फालक पुलड पुलड.
त्यांना फटा नाही टाकला.
सगळ्या सारखाच आहे ना, सगळा सारखाच आहे, सारखा माल आहे असं नाही ना.
आता मला बघून द्या.
मग त्याला वाटलं तिकडून बारीक घातला <laughs> असं कसं होईल.
12 50 13 50 चल 1450.
1350, 1400, 1550 रुपये, 15 15 60, 1600 रुपये, 1605, 1610, 1610, 1610, 1615 रुपये, 1615, 1615 पाऊस. 900 11 12 1300 रुपये, 1300, 1305, 13 1350 रुपये, 13 55, 1400 रुपये, 1405 रुपये, 14 10 रुपये, 14 15, 14 20, 1450 रुपये, 14 55, 14 55, 1455 सर्वज्ञ.
इथं एक तिकडे.
1200 12 50 रुपये, 1300 13 5 14 1500 रुपये, 1505 1550 रुपये, 15 5 15 60, 15 5 70, 15 75 80, 15 85 90, 15 95 1600, 1605 16 10, 16 15 16 20,
हा एवढे घेऊन येतोय.
900 1000 रुपये, 1000, 1000 1050 रुपये, 1055, 1060, 1060, 1065, 1070, 75, 1080 85, 1090 95, 1100 रुपये, 1105 रुपये, 1105, 1110, 1115, 1120, 1125, 1130, 1135, 1140, 1145, 50, 1155, 1160 रुपये, 65 रुपये, 1170, 1175, 1185, 1180, 1185, 1190, 1190 रोहिलेगड.
अरे 70, अरे 75, अरे 85. पावला ये भाऊ, ते भाऊ तुझं I am ready.
1190 रुपये, 1190, 1195, 1200 रुपये, 1205, 1250, 1250, 1255, 1260, 1300 रुपये, 1305, 1350 रुपये,
1200, 1235,
25.
1355, 1360, 1365, 1370, 75, 1400 रुपये, 1400, 1400,
बार 1400 शेटचे शेट
मोठेवाला आहे, मोठेवाला.
1405 रुपये, 1405 पाऊस
शेट 14 बी दिले असते, काय अडचण नव्हती.
कुदू कुदू देऊ राहिला बीट.
कोण कोण
रुपये, 1305 रुपये, 1310 रुपये, 1310, 1310, 1310 रोहिलेगड.
गंगादा, गंगादा तू रोयला करतो ना. वन साईड मार्केट घेतो, वन साईड मार्केट गेला तो फक्त विशाल दादामुळे शांत आहे, विशाल दादामुळे, नाही तर तो तुम्हाला 2-3 महिने.
700 800 रुपये, 800, 800, 900, 1000 रुपये, 1000, 1000, 1005 रुपये, 1005, 1005, 1010 रुपये, 1015, 1020, 1025,
किती लोक पाहते आपले दादा? पाच आहे, पाच. अरे सुटलं होतं यार ते.
1030 रुपये, 1050 रुपये, 1055, 1060, 1005, 1100 रुपये, 1105, 1200 रुपये, 1205, 1250 रुपये, 1255, 1255 लकी.
50 कर. पोरग बारीक पडलं कांदे कोण. 1100 कर, चल. ए 1200 कर, 12 50 दे शेटला.